माझा देश आहे, गंगाधरी माझे गाव आहे. भारत माझा देश आहे, गंगाधरी माझे गाव आहे. या व्यासपीठावर उभी आराध्य दीपक बागुल माझे नाव आहे. आराध्य दीपक बागुल माझे नाव आहे. इथे जमलेल्या माझ्या मान्यवरांना व इथे जमलेल्या माझ्या प्रेक्षकांना, आज मी तुम्हाला माझी आई या विषयावर भाषण करीत आहे. मी आता तिसरीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गंगाधरी मोठी आहे. मी आता माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्या मातेने मला तिच्या उदरात नऊ महिने वाढवले, अशा मातेमुळे मी हे जग पाहिले. तिने मला जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करून दिली. आभाळा एवढा कागद जरी घेतला आणि समुद्रा एवढी शाई जरी घेतली तरी आईची थोरवी कधीच लिहिता येणार नाही. कवी सुरेश भट सर म्हणतात, आई तुझी अशी मी गाईन रुजुगानी, गेली तुझ्या सुदाने, गेली भिजून वाने. या निमित्ताने का होईना मला माझ्या आईविषयी थोडी का होईना माहिती सांगता येईल, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. माझ्या आईचे नाव कल्याणी आहे. माझी आई साधी भोळी, प्रेमळ व मायाळू आहे. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. ती मला हातावरच्या फोडाप्रमाणे जपते. आम्ही दोन बहिणी आहोत. ती आम्हाला सारखेच प्रेम देते. आई हा माझा पहिला गुरु आहे. तिनेच मला चालायला, बोलायला, वागायला, लिहायला, वाचायला शिकवले. ते शिकताना मी चुकले तर मला मारले सुद्धा, पण पाठीवर पाठीवर मायेचा हात सुद्धा फिरवला. मा मला माहित आहे माझ्या आईसारखी तुम्हा सर्वांची आई आहे. अजून काय आईविषयी म्हणायचे असेल तर स्वामी तिन्ही जगाचा, आई बिना भिकारी. विसरा सर्वांना पण आई वडिलांना कधीच विसरू नका. आईसारखे श्रेष्ठ दैवत नाही. ज्या वडिलांनी अमृत पाजले त्याला विष पाजू नका. सर्व मुलांवर समान प्रेम करणारी म्हणजे आई होय. आई स्वतः उपाशी राहून आपल्या लेकराला घास भरवते, कारण तिला वाटत असते आपलं लेकरू आपल्या भविष्याचा आदर आहे. पण पुढे जाऊन काय होते? ज्या आईने सुखाचा त्याग केलाय आणि स्वतः उपाशी राहून दुसऱ्या तिच्या लेकराला घास भरवला, ते लेकरू तिला वृद्धाश्रमाची वाट दाखवते. किती वेदना होत असेल अशा माऊलींना. मी माझ्या आईविषयी दोन ओळी म्हणते. हंबरून वासराले साठती जवागाय, हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामधी दिसती मा तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय. म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी ओटी, म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी ओटी. पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी मस्तक ठेवूनी धरावा तुझा पाय, तुझ्या चरणी मस्तक ठेवूनी धरावा तुझा पाय. पायामधी दिसत तवा मले, पायामधी दिसती माझी माय, तवा मले पायामधी दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, हंबरून वासराले चाटती जवा गाय. तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय. अशा या मायेचा निकर जय असलेल्या माऊलींना माझा कोटी कोटी प्रणाम. जय जिजाऊ, जय जननी, जय माऊली. धन्यवाद.